इचलकरंजीतील पंचगंगा नदीत आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिलेला महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वाचवलं. घरगुती वादातून संबंधित 50 वर्षीय महिला पंचगंगा घाटावरून थेट पुराच्या पाण्यात जात होती. ही बाब निदर्शनास आल्यानंतर तातडीनं तिला रोखण्यात आलं. या महिलेस मुलाच्या ताब्यात देण्यात आलं. संभाव्य पूरस्थितीमुळे नदीकाठी महापालिकेचे संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. त्यामुळेच या महिलेला वाचवण्यास यश आलं. यावेळी ते महिला मला जगायचं नाही, तुम्ही सोडा अशी मागणी करत होती, परंतु आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तिची समजूत काढली. तिला तिथून बाहेर आणल्यानं मोठा अनर्थ टळला. इचलकरंजी शहरातून वाहणाऱ्या पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या धोक्याच्या पातळीच्या जवळ आहे. नदीची पाणी पातळी वाढत असून प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. शहरात रिपरिप तर ग्रामीण भागात व धरण क्षेत्रात पावसाचा जोर राहिलाय. यामुळे धरणांच्या साठ्यातही वाढ झाली असून येत्या 24 तासात अनेक धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसेच धरणांच्या परिसरात पर्यटकांना येण्यास बंदी घालण्यात आली आहे. पाऊस वाढल्यानं नद्या दुथड्या भरून वाहू लागल्या. पंचगंगेची पातळी सकाळी 7 वाजता 31 फूट 3 इंच होती. ती रात्री 9 वाजता 32 फूट 2 इंचावर आली. सकाळी 3 तास पातळी स्थिर राहिली. त्यानंतर त्यामध्ये तासातासाला 1 इंचानं वाढ होत गेली. Marathi S न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.